श्री क्षेत्र धानोरा. बैरमची जत्रा सरली की सारेला वाट असते, धानोऱ्याची जत्रा लागते काही. तर सुंदर नारायणचं अधिवास असणारं धानोरा गाव, पूर्णा माईच्या काठी बसलेलं गाव आहे. गाव खेळाची मजा असते. आज जत्रा चालू झाली आहे, म्हणजे हे 5-6 दिवस चालणारी जत्रा असते. अरे गाव खेळाची जत्रा जर म्हटली तर भल्ली मजा येत असते ना हो. खरे गाव खेळाची संस्कृती जे पाहायला भेटते ते ठिकाण म्हणजे गावखेळाची जत्रा. तर सुंदर नारायणाची जत्रा जर म्हटली तर या जत्रेला लय मोठा इतिहास आहे. आणि विशेष म्हणजे 5, 50, 100 किलोमीटर दूर असणारे लोक सुंदर नारायणाच्या दर्शनाला येतात. सुंदर नारायण नेमकं काय आणि सुंदर नारायणाचा इतिहास काय हे जर पाहायचं असेल तर पुरी पुरी बातमी पाहायला लागेल ना तुम्हाला gavran90 वर. तर चला जत्रा पाहू आणि काल्याचं कीर्तन बी पाहू. सुंदर नारायणाचं अतिभव्य हे मंदिर आणि त्या मंदिराचा पुरा प्रिमायसेस तुम्हाला सध्या या ठिकाणी पाहायला भेटून आला. आता एकदमच नवीन होऊन गेलं मंदिर, पण जुन्या काळात या मंदिराची जी भव्यता होती, जबरदस्त होती. तशा प्रकारचं सध्या मंदिर आहे.
मालक एक तर या विश्वाचा जन्मदाता आणि तो जन्म घेतो नवलच आहे. ज्यानं जन्म दिला तो जन्म कसा घेईल? या दोन नवलामध्ये अडलेल्या जगद्गुरु अभंगाचं पहिलं चरण. आनंद ब्रह्मांडे उदरी हरिहा बालकनंदा नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे. अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरात आहे तो ब्रह्मांडातल्या पृथ्वी नावाच्या ग्रहावरती येतो आणि भारत नावाच्या देशामध्ये एका ठिकाणी त्या गोकुळामध्ये मथुरेमध्ये जन्म घेतो आणि एका स्त्रीच्या उदरातून, ज्यानं स्त्री निर्माण केली आहे तो स्त्रीच्या उदरी जन्म घेतो. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. असं म्हणतात की सूर्यामध्ये स्फोट झाला 1350 कोटी वर्षापूर्वी.
प्रभूचं दर्शन करायसाठी सध्या या ठिकाणी लांबलचक लाईनी लागल्या. जुन्या काळात जर हे मंदिर म्हणसाल तर याची अवस्था लयच भीषण होती, एकदम लहानचुकलं मंदिर होतं, सारं पळकं आवार होतं म्हटलं याचं. पण चांगल्या लोकांच्या हाती मंदिर गेलंय, त्यापासून या मंदिराचा परिसर आहे की नाही, यात भगवंताचा वास आलाय. आता भगवंताच्या दर्शनासाठी लांबच लांब लाईनी लागल्या असून भरपूर ठिकाणचे लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. चला आपण प्रभूचं दर्शन घेऊ. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर जवान आहेत, बुजुर्ग आहेत, लहान लेकरं आहेत, साऱ्याच प्रकारचे भक्त प्रभू सुंदर नारायणाच्या दर्शनाला येतात. मावसा, मला एक सांगा, वय तर वज्जर झालं तुमचं, तर किती दिवसाच्या दर्शनाला येतात आणि इथं आले कोणता आभास होते?
हातभऱ्यापासून, हातभऱ्यापासून, हातभर होतो त्यापासून चालू आहे.
हा? हा.
लहानपासून चालू आहे, लहानपासून चालू आहे.
त्यांच्या दर्शनाची ओढ चालू आहे. सुंदर नारायण भगवंताची खूप ओढ आहे त्यांना आणि म्हातारपणापासून त्यांची, म्हणजे लहानपणापासून त्यांना यांची आवड आहे दर्शनाची, त्यामुळे ते आतापर्यंत वारी चालू आहे त्यांची. आणि मला पण छंद आहे दर्शनाचा, त्यामुळे मी पण सुंदर नारायणाच्या दर्शनाला दरवर्षीप्रमाणे येत असतो.
तर आणखीन एक या ठिकाणचे भाविक आहेत. तर काका, मला एक सांगा, सुंदर नारायणाच्या दर्शनाला लोक दुरून दुरून येतात ना, आता किती वर्ष झाले तुम्ही येता आणि काय म्हणते परंपरा?
कमीत कमी 65 ते 66 वर्ष झाले अशी आणि आज दहीहंडीचा दिवस आहे. हा दहीहंडीचा दिवस चुकला नाही. नाही, अशा माझ्या 66 फेऱ्या झाल्या असतील. माझ्या वडिलाच्या याच्यावर मी खांद्यावर बसून येत होतो, त्यापासून आजचा दहीहंडीचा दिवस चुकला नाही. आणि एवढी या नारायणात शक्ती आहे, अजरामर शक्ती आहे या नारायणाची. हो, आज मी माझ्या नाताले घेऊन आलेला आहो. असं या नारायणाचं महत्व आहे. परंपरासाठी आमच्या बोललो परिचित हा देव आहे साक्षी.
तर भक्ताच्या सध्या या ठिकाणी बाया माणसाच्या साऱ्याच्या दर्शनासाठी रांगा लागल्यात. आणि हे जे ऐतिहासिक मंदिर आहे, सुंदर नारायणाचं हे ऐतिहासिक असणारं मंदिर, या मंदिराची आख्यायिका तुम्हाला कोण ना कोणी सांगेलच, मी घेतोच पुढे त्याची प्रतिक्रिया. हे एक सुंदर असं दिसणारं मंदिर, हे मंदिर किती वर्ष जुनं आहे हे तर सांगणं फार म्हणजे मला तर इतकं जमून नाही राहिलं. पण या मंदिराची जर तुम्ही रचना पाहसाल तर अत्यंत पुरातन आहे. जे लोक अंदर दर्शन करतात, पण ज्या लोकांना अंदर दर्शन करता येते त्यासाठी त्यावेळेस म्हणजे त्यावेळेसही अशी एक व्यवस्था करून ठेवली किंवा अंदर गाभारा आहे, लोकांचा जीव गुदमरते, तर त्यासाठी स्पेशल अशी या ठिकाणची व्यवस्था करून ठेवली आहे की तुम्ही खिडकीतून हे प्रभू सुंदर नारायणाचं दर्शन घेऊ शकता. असं हे अनादी कालाचा महत्व.
तर सुंदर नारायणाचं मंदिर जर म्हणसाल तर खरोखर सुंदर आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर माझ्यासोबत विश्वस्त आहेत आमचे राऊत भाऊ. राऊत भाऊ अध्यक्ष आहेत. राऊत भाऊ, नेमका मंदिराचा इतिहास काय आहे? कारण असं जर मंदिर म्हटलं ना पाहायचं तर विदर्भात तरी लय कमी पाहायला भेटतात.
साधारणतः 100 ते 125 वर्षापूर्वी आमच्या गावातील बुजुर्ग लोक, म्हणजे आजही त्यातले काही जिवंत नाही, पण 100-125 वर्षापूर्वी कोलम म्हणजे कोलम विटी दांडू खेळता खेळता याचा मगलामध्ये याचा कळस सापडला. त्यामुळं पूर्ण मंदिर खोदून आतमध्ये भुयारामध्ये दुसरं भुयार आहे, त्याच्यात सुंदर नारायणाची पूर्ण 5 फूट उंच अशी विष्णूचा अवतार, बालाजीचा अवतार अशी मूर्ती अजूनही तिथेच आहे, म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे तिथे. आणि याचा इतिहास असा वाटतो, साधारणतः इसवी सन 1600 मध्ये हे मंदिर दाबण्यात आलेलं आहे असा कयास आहे. आणि आमचा असं इतिहासकार सुद्धा सांगतात, म्हणजे 400 वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे. आणि पूर्णा नदीच्या काठावर हे वसलेलं गाव आहे, त्याला धान्यपूर म्हणत होते पहिले, आता याला धानोरा पूर्णा म्हणतात, कारण भरमसाठ धान्य या गावात पेवामध्ये सापडत होतं, म्हणून याला धान्यपूर म्हणत होते लोक. आणि पूर्णा नदीला जेव्हा मोठा पूर येतो तेव्हा पूर या मूर्तीच्या पायापर्यंत येत होता आणि नंतर पूर ओसरत होता. हे आम्ही सुद्धा आज साधारणतः, मी आज 58 वर्षाचा, आम्ही साधारणतः 40 वर्षापूर्वी सुद्धा पाहिलेला आहे.
स्टार्ट. सुंदर नारायणाची जत्रा लागली की त्या जत्रेत गोपाल भाऊच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं कायम असं वाटप असते. गोपाल भाऊ, मी जरी बी सुंदर नारायण जत्रेत येतो तर त्या ठिकाणी मला गोपाल भाऊचं काही ना काही अन्नदान प्रक्रिया दिसते. गोपाल भाऊ आणि सुंदर नारायण म्हणजे गावगाड्याचं नातं आहे का काही पारंपरिक तुमची आलेली परंपरा आहे? सांगा जरा जग मला.
सुंदर नारायण भगवान आणि आमच्या परिवाराचं म्हणजे परंपरागत नातं आहे. माझ्या आजोबापासून तर माझ्या मुलापर्यंत ही अखंड सेवा आम्ही या सुंदर नारायण चरणी करत आहोत. गाडगे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी आणि अशिक्षितांना शिक्षण या उक्तीप्रमाणे आमची लोकविकास संघटना आमच्याकडून जेवढं थोडंफार होत असेल तेवढी सेवा करण्याचा, या मायबाप जनतेची सेवा करण्याची जे संधी आम्हाला या परमेश्वरानं दिली, त्याचं ऋण फेडण्याचं काम आमच्या वडिलापासून, आमच्या आजापासून तर माझ्या मुलापर्यंत आम्ही अविरत करत राहू. ही सेवा करण्याची संधी शेवटपर्यंत आम्हाला परमेश्वराने देऊ, ही इच्छा आम्ही ईश्वरचरणी करतो.
तर सुंदर नारायण संस्थान आज जर विचार केला, दरवर्षी मोठ्या शेकडोच्या संख्येत या ठिकाणी भजनी मंडळ येत असतात, दुरून दुरून येतात ना. हरिनामाचे गोडवा सांगू मी काय, धरावे पाय ज्या त्या ठिकाणी, अशा प्रकारची सुंदर महिमा हरिनामाची आहे. त्या हरिनामाचा हा सोहळा, सुंदर नारायण संस्थानचा सोहळा धानोऱ्यात दरवर्षी होत असते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भोजनदानाची व्यवस्था सुद्धा केल्या जात असते. त्याचा सध्या भजनी मंडळ या ठिकाणी तो एक अनन्यसाधारण महत्व, अनन्यसाधारण आनंद या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी जे भजनी मंडळ येतात त्याला पंक्तीच्या स्वरूपात या ठिकाणी भोजनाची व्यवस्था असते बा, निवांत बसा, खाली बसा, नाही तर आजकाल जिकडे तिकडे ते ताट घेऊन उभं राहावं लागते बफेसारखं, ते बिलकुल नाही. या ठिकाणी वाढणारे भरपूर आहेत. आणि तुम्ही जर या ठिकाणी जर पाहिसाल तर एकदम तर्री भात अशी मिक्स व्हेज आहे आणि गरम अशा पोळ्या आहेत, गरम पोळ्या आहेत, चुलीवरच्या पोळ्या आहेत, याच्यानंतर भात आणि सोबत काही गोड पदार्थ, <clears throat> अशा प्रकारचं सर्व काही या ठिकाणी केलं जाते. माझ्यासोबत आमचे एक मित्र आहेत दादा, गाडगे बाबा म्हणत की भुकेल्याला अन्न, आणि दरवर्षी मी पाहतो तुमच्या माध्यमातून काही ना काही हा टिटंबा भोजन चालू असते, तर यातून नेमका काय सामाजिक संदेश तुम्हाला द्यायचा आहे?
यातून आम्हाला असा सामाजिक संदेश द्यायचा आहे की गाडगेबाबांनी जे म्हटलेलं आहे की भुकेल्याला अन्न आणि तहानलेला पाणी हाच आजचा खरा रोकडा धर्म आहे आणि त्याचंच पालन करत गाडगेबाबांच्या आदर्शाचे कुठंतरी विचाराचे पालन करत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचे पालन करत आम्ही मागील 13 वर्षापासून या ठिकाणी महाप्रसादाचं भव्य असं आयोजन करतोय. आणि हे जे आयोजन आहे हे आयोजन राजनापूर्णा येथील बजरंग दलचे सर्व कार्यकर्ते आणि ग्रामवासी या ठिकाणी करत असतात. दरवर्षी आम्ही या ठिकाणी मोठं असं महाप्रसादाचं आयोजन करतो आणि जवळपास 5 ते 10 हजाराच्या संख्येमध्ये या ठिकाणी लोक चांगल्या पद्धतीने जेवण करून जातात. आम्ही या
गावखेड्यात जत्रा जर म्हटली तर गावखेड्यात जत्रेत एकदम कुटुंबाला लागणाऱ्या गोष्टी असतात. हा बा, हे भांडे घासाय दगड आहे, याशिवाय इकडं कुऱ्हाड, इवा, तावे, पावशा, कढया, सांडसा, झारे, सराटे, हे जुनी संस्कृती हे आहे. गोटे ज्यादा रजा लोक याच्यावर सपास नाही करत ना, पाटे वरवटे हे जाते झाले, पाटे वरवटे लय मेहनत करावं लागते. पहा या माणसाची कंडिशन काय झाली आहे आणि या ठिकाणी हे या ठिकाणी करत आहेत. म्हणजे एक वेगळी जत्रा असते. याशिवाय जत्रेत कसं आहे, जुन्या काळात ते भांडे विकायला येत, त्यात भांडे गंजात, कढया आहेत, लहान चुकले गंजात, कॅन आहेत, डबे आहेत, छोटे डबे आहेत, त्याच्यानंतर मग आहेत, चमचे आहेत, प्लेट आहेत, गिलास आहेत, उदबत्त्या स्टँड आहेत, पाट्या आहेत, खेळण्या आहेत. याच्या बाजूने इकडचं पाहत असाल तर मातीचे भांडे आहेत, त्याच्यात तुम्ही अंडा पाहू शकता, बचत मडके पाहू शकता, धुपारणे पाहू शकता आणि माठ आहेत, हांडे आहेत. आता चुली निघाल्या, त्याशिवाय वृंदावनाचे असणारे सेट या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. गावखेड्या जत्रेत हेच आयटम पाहायला भेटत ना हो, म्हणूनच तर गावखेड्या जत्रा आजही प्रसिद्ध असतात. त्यातल्या त्यात बाया या ठिकाणी येऊन की मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. आजही लाकडी गोष्टीला लय मोठ्या प्रमाणात मागणी आहे, कारण हे बेलणं जर म्हटलं तर घरगुती शस्त्र आहे म्हटलं, बाईचा आधार असते बेलणं, त्यासाठी बाया चांगल्या कडक पाहूनच बेलणं घेतात. हे बेलणं आहे, याच्याशिवाय रवी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे भांडे, याशिवाय तुम्ही पोळीपाट पाहत असाल, असे विविध प्रकारचे जे भांडे असतात हे गावगाड्या जत्रेत भाऊ नेमके पाहायला भेटतात.
तुम्ही पाहत असाल या ठिकाणी काका लहान लेकरं भांडे म्हणजे बैलगाडी, बैलगाडी राजा होता निरा खेळणंच झालं ना, लोक बैलच तर वागवत नाही, ढोरं कमी झालं ना. त्याच्यानंतर ते एक दुसरा आयटम आहे, ते एक साच्यात कानोले करायचे. कानोले जुन्या काळात आता काही बाया बोटावर कानोले करत, पण आजकालच्या पोरीला कायचे कानोले येतात हो, त्या साच्यात कानोले करावं लागतात. तर हे लाकडी साहित्य या जत्रेत पाहायला भेटते. आजही गावखेड्यात जर तुम्ही आले तर फुटाणे झाले, त्याच्यानंतर मुरमुरे झाले, रेवड्या झाल्या, हा आयटम पाहायला भेटते. अरे संस्कृती, खरी खाद्य संस्कृती जर म्हणसाल तर हे खरी खाद्य संस्कृती आहे. एक मुरमुरे शहराने भेटतात, त्याच्यानंतर एक हिरवे वाटाणे आहेत, त्याच्यानंतर हे फुटाणे आहेत, साधे फुटाणे आहेत, याच्यानंतर मसाला फुटाणे आहेत. तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. आणि मावळे भाऊ आहेत, याचं बैरमात म्हणा, धानोऱ्यात म्हणा, हे दोन तीनही भावाचं कुठे ना कुठे दुकान असते. खानदानी असणारा हा व्यवसाय याचा या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर हा डेव्हलप झाला. आणि खरी खाद्य संस्कृती तुम्ही म्हणसाल तर ज्या रेवड्या असतात ना, रेवड्यात लय मोठ्या प्रमाणात तुम्हाला व्हिटॅमिन भेटते. त्यामुळे तुम्ही कोणीही जत्रेत जर आले तर त्या ठिकाणून नक्की रेवड्या फुटाणे नक्की घेऊन जा. तर चांदूर बाजार तालुक्यातल्या सुप्रसिद्ध सुंदर नारायण मंदिर जे धानोऱ्याला या ठिकाणची आजपासून जत्रा चालू झाली. आजचा दिवस जर म्हटला तर रविवार, आजपासून जवळपास पुढचे 6-7 दिवस या जत्रेत मोठी धुमाकूळ राहते. आज जशी म्हणजे त्याला काय आता दहीहंडी झाल्यानंतर आजच्या जत्रेत सुरुवात होते. या परिसरातले 50-50, 100 किलोमीटरचे लोक या जत्रेत येऊन गाव खेळाचा खरा सोहळा आनंद घेत असतात. सुंदर नारायणाचं मंदिर, सुंदर नारायणाचा इतिहास आणि या ठिकाणची असलेली जत्रा एक नेहमीच आकर्षण असते. पूर्णा मायच्या काठी असणारं हे सुंदर नारायणाचं धानोरा सुप्रसिद्ध गाव आहे. तर तुम्हाला जर खरंच आनंद घ्यायचा असेल तर परतवाडा ते चांदूर बाजार रोड, परतवाडा ते अमरावती रोडवर तुम्ही मुकिंदपूर पासून इकडच्या बाजूने यायचा आहे. तुम्हाला हे धानोरा पूर्ण 4-5 किलोमीटर अंतरावर गाव आहे. खरी मजा जी असते ना भाऊ, ते असते गावखेड्यात जत्रेची. आणि ते गावखेड्यात जत्रा म्हणजे धानोरी जत्रा आजपासून लागली आहे.